मध्ये धाकत लाव, धाकत ना.
टाक टाक.
आतमध्ये
दाबू थांब.
हा मोठा नाही टाकी
अरे रे धाकत
नाही पडणार आतमध्ये, मला माहिती आहे.
ये बघ ना.
ह्या बघा किती भेटल्यात. त्या बघ, ती बघ केवढे आहेत.
अरे मस्त चरपा चरपा आलाय. हे दोन कॅनाची कसरत आहे.
हे लाव.
हा
ह्या कॅनाचे मस्त आहे. नमस्कार मंडळी, मी Vilas ninave आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चाललोय आता खेकडे पकडण्यासाठी. कॅना वगैरे बघा तयार केलेले आहेत. पर्यात जाणार आहोत. हे कॅना दाखव रे.
पुढे
रान खूप आहे. रानातून पर्यात जाऊन आता खेकडे कॅना लावून ठेवायची आणि उद्या सकाळी ना रे, उद्या सकाळी जाऊन घेऊन यायचे आहेत. म्हणजे सकाळपर्यंत त्याच्यामध्ये खेकडे येतात सर्व. तर बघूया आपण काय टेक्निक आहे ते. आपल्यासोबत आज आहे मनीष नमसले. इकडे बघ, हा पुढे दाखवतो मी, कारण रस्ता खूप खराब आहे, उतरत उतरत जातोय, त्यामुळे पाय सरकण्याची भीती आहे. दाखवतो तुम्हाला. आणि सोबत चिंतन सुद्धा आहे. दोघे पण खेकडे पकडायला एक्सपर्ट आहेत. पाऊस पण खूप भरला आहे. हा चिंतन सुद्धा पर्यावर बघा आलेलो आहे. खाली उतरायला आहे काय जागा? आतड्या टाकतोय आता. आता आतमध्ये आतड्या टाकलेल्या आहेत, कोंबडीच्या आतड्या.
खाली गेला ना खालनं वर.
दगड देऊ
हा मग दगड कसं तिथे
हे वरती देऊ का?
बारीक पातळ दिली
हे काढ रे छत्री. दुसऱ्या पर्यायला यायला पाणी इथे खूप आहे.
पांढऱ्यांचंच लावायचं असता.
नव इथं मधला भरपूर आहे इथं. धबधबा भारी आहे ना.
साईडला दगडी बिगडी पाहिजे.
इथे बांधतो.
म्हणजे वास काय खाली जाय,
इथं इथं लाव, इथं
खालती वर येते.
इथे लावतो.
लावला.
हा.
मोठा देव का? तर आपले कॅना लावून झालेले आहेत. आता उद्या सकाळी येऊन बघूया किती भेटतायत ते.
खलीकडे रोड गेला गेला खलीकडे रोड.
चला तर आपण पुन्हा आज आता सकाळ झालेले आहे. आता बघूया किती त्याच्यामध्ये जमा झालेले आहेत खेकडे. सकाळचं वातावरण पण एकदम मस्त आहे, पाऊस पण भरपूर आहे, धुकं आलेलं आहे. चला तर आता बघूया. पहिला कॅन लावलेला आहे, तिथं आलेलो आहे. आता बघूया, चिंतन काढतोय.
उलटा धर, काय नाही होत. काय
दाखव इकडे बघू.
काय वाटतं? अच्छा
इकडनं खोल, इथं खोलाय पूर्ण.
दगड इकडे कर.
तो गेलं उलटा कर ना, खोलाय काय बस धर असा उभा,
हे बघा,
तर आता बघताय ना तो.
उभा धर असा, असा उभा धर मग खोल.
बघूया आता चिंतन खोलतोय. तो डबा खोल,
बघ काय
उडी टाकल. मोठा डबा आणायचा होता.
काय काय
चिंतन बघा आता पकडून त्याच्यात टाकल.
पकडू कशा कपडा कशा
पकडा कसं एकच आहे
हे पूर्ण नाही कापलेलं आहे,
ना एवढा दे
बारका.
बारका काय?
काय भारता नेल्या. हा हा
हा येईल ना सर?
हा टाक इथं तू, मी इथं टाकतो.
अरे खाली जाईल. ए पुढंच पकड. तर आली
अजून आहे ना?
हो खाली काय.
एक आली. हा
अजून एक आहे.
हा
ये 2-3 आहेत काहीतरी बारके आहेत.
दोन आहे, दोन.
हे बघ, ह्या एक आला.
हे फुल झालं एवढं पण फुलं दोन झाले आहेत एका कॅनामध्ये, दोन भेटले आहेत.
हा दाखव बघू. होय हे बघा, एका कॅनात 2 आहेत. बघूया आता दुसऱ्या कॅनमध्ये. पहिल्याच एकदम चांगला 2 आलेले आहेत. आता पुढच्या कॅनमध्ये किती आहेत बघूया. पाणी पण कमी झालं, रात्री एवढा पाऊस असून.
तिकडे कॅनात आलेलो
तर दुसऱ्या कॅन
चल घेऊ.
हा
हाय हाय
किती जास्त जास्तच मला हर कोण आहे रे आणि
हाय हाय, इकडनं बघ ना, खालून बघ, तिकडनं दिसे.
कोण नाही.
ती
हा.
बा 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 27 27 27 4 27 28 29 32.
बघ, ती दोन दिसली.
7 8 5 8. हे बघ बघा, 1 2 3 4 5 लासला आई बघ असली तुला मोठी
<laughs> कसला कसला असला.
बाबा मी घातली का
आंध्र का पाहिजे ना,
किती एका कॅनात,
भरपूर आहे
आहेत आहेत
एका कॅनात 1 2 3 3 4 तर दिसल्यात मला. बघा इकडे
बघा मासे पडतील. ती बघ अजून एक पडली नाही वरती लटकते. ही बघ, हे अजून एक आहे, ती बघ आतमध्ये.
नाही नाही किती दाखवा
झाकत लाव, झाकत लाव.
आतमध्ये.
त्या बघ, त्या मासा.
का मोठा नाही टाक्या
अरे रे झाकत
नाही पडणार आतमध्ये, मला माहिती आहे.
या बघा किती भेटल्या.
बाब टाक ना.
त्या बघ, ती बघ केवढी आहे ती.
अरे मस्त चरपाल चरपाल आहे. हे दोन कॅनाची कसरत आहे.
हे लाव.
हा
ह्या कॅनाचे मस्त आहे एकदम. दुसऱ्या कॅनात आपल्याला भरपूर भेटलेले आहेत.
वर दगड ना होते.
आता बघूया तिसऱ्या कॅनाच्या इथं जाऊन. तर तिसऱ्या कॅनाच्या इथं बघूया कुठे आहे ते. वरती आहे ना.
धरू बा. झाकण नाही रे, झाकण खाई गेला.
काय झालं ते?
हाय.
बारक्या गेल्या असतील.
दोन हत दोन हत झाकण खाई गेला.
हा दोन आहे.
दाखल होता ना
बाटली का हत पण बारके आहे. दोन म्हणजे एकदम बारीक नाही झाकण
त्या दाखल कोण? इकडे पकड, इकडे
मोठा आहे टाकलं.
पडला काय?
थोडी टाकायला. हा झाल्या.
झाल्या.
चौथा कॅन आहे.
हाय
आहेत आहेत
हा हाय हाय हाय
हाय.
हाय. ठीक आहे, तिकडेच घे, तिकडे घे.
किती आहे? दोन. बाकी काय
हाय हाय हाय.
काय मोठा खूप खायचा
त्या वरतीच आहे हा? तू बादली पकड.
जाणार नाही, तसा नाही जाणार, तसा नाही जाणार.
हा
या खालून पडला नाही. पडला. काय शो? आणि आता पहिले भेटली ना तसं आणि एक भेटला पाहिजे होतं तर तेव्हा ते खाली नेलं माझं.
आता पाचवा कॅन बघूया. पाचवा कॅन काढलेला आहे, बघूया त्याच्यामध्ये पण भरपूर असतीलच. तो बघ वरतीच आहे, तो बघ.
एवढा आहे लागत आहे.
आपलं बघा.
अरे भरा आपण हा घर म्हणून तू काढू. काय आहे?
हा गेला खाली.
आला. हा,
हे आमचे खेकडे पकडणारे एक्सपर्ट आहेत, मनीष नमसले. <laughs> आणि हा चिंतन सुद्धा, हा पण एक्सपर्ट आहे खेकडे पकडाय. सावकाश. <laughs> चला आता खेकडे पकडून झालेले आहेत. आता बघूया घरी केवढे केवढे आहेत ते.
परत त्याने लावली.
आता उद्यासाठी परत लावून ठेवलेले आहेत कॅन. आता काय संध्याकाळी नाही, उद्या सकाळी डायरेक्ट यायचं आहे. बघूया आता घरी केवढे आहेत ते. धुकं अजून कमी नाही झालेलं आहे. चला
चांगली वाट मिळाली.
डोंगरवरती चढत चाललोय, कारण येताना खूप उतार होता. तू हात लावू नको, तो बघ वरती येतोय, तो बघ.